नमस्कार मित्रांनो, आपल्या वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपल्याला आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, तर तुम्ही मला नेहमी कमेंट करता, फोन करता, विचारतात की तुमचा फोन लागत नाही. तर माझा फोन का लागत नाही? तर मी अशा परिसरामध्ये आहे का बघा, इथं सगळं जंगल आहे, सगळं असं धुकं राहते बघा, हे धुकं राहतंय आणि खूप असं धुकं राहत आहे. पाऊस पाऊस पण राहतोय, धुकं राहतंय. इथं कुठलाही नेटवर्क नाही, कुठली रेंज नाही आहे. बघा, आजूबाजूचा काही परिसर दिसत नाहीये. हा बघा, इकडं मागं बघा हा रस्ता आहे, तर रस्त्याने चालताना धुकं बिकं खूप येत राहतंय. तर असं हे रस्त्याने चालताना खूप धुकं वगैरे येतंय बघा, हे बघा. तर अशा एरियामध्ये मी राहत असताना इथं कुठलाही नेटवर्क नाही, कुठली रेंज नाही. तर मग अशा वेळेस कॉल करतात. तर मी आज तुम्हाला माझा लाईव्ह परिसर दाखवत आहे. ज्या डोंगराळ भागात, ज्या जंगलात मी राहतो त्या जंगलामध्ये आजच्या परिस्थितीला असं वातावरण आहे बघा. हे बघा, हे असं वातावरण आहे. जरा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण दाखवण्याचा करतो. हे बघा, हे बघा, पूर्ण असं धुकं आहे बघा. हे हे सगळं तुम्हाला धुकं दिसतंय. हे बघा, हे झाड धुकं, हे बघा, हे पूर्ण झाड आणि धुकं दिसतंय तुम्हाला इकडं. हे बघा, नेटवर्क पण जातोय, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय, रेंज पण नाही आमच्याकडं. तर आता गावापासून खूप लांब आलेलो आहे मी, आणि लांब आल्यानंतर तुम्हाला हे मी इथं सांगत आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरनं तुम्हाला हे सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे बघा, तर असं हा परिसर आहे आमचा. हे धुकं जंगल, हे बघा, खूप ड्राय भाग आहे हा, खूप ड्राय भाग. इथून कुठलाही तुमच्याशी संपर्क होऊ शकत नाही. म्हणून आज मी जरा तुम्हाला सांगितलं की लाईव्ह दाखवावं की लाईव्ह काय आहे काय नाही. तर बघा, असा हा परिसर आहे. हा लाईव्ह परिसर तुम्हाला मी इथं दाखवत आहे. बघा, इथं मी जर्किंग घालून आता काही कामा म्हणजे आलेलो होतो एक व्हिडिओ टाकण्यासाठी. तर म्हणलं आज आपण चार पाच मिनिटाची लाईव्हच करून दाखवावा, आपण कशा भागामध्ये राहतो, कशा परिसरामध्ये राहतो की जी इथं खूप धुकं आणि खूप पाऊस असतोय, तर कुठलाही नेटवर्क नाही, कुठली रेंज नाही, अशा ठिकाणावर राहतोय. तर बघा मित्र, मी तुम्हाला एक जबरदस्त असा तोडगा सांगतोय की जो तोडगा ज्यांना कायम कायम मुतखडे होतात बघा, ज्यांना कायम मुतखडे होतात, तर अशा माणसाने काय करायचंय, मुतखडा जात नाही तर मुतखड्यावर तुम्हाला मी एकदम एक जबरदस्त तोडगा सांगतोय. काय मुतखडे होत असेल त्यांना ऑपरेशन करून नाही होतात, औषधं खाऊ नये, ज्यांना ज्यांना सतत मुतखडे होतात तर त्यांनी काय करायचं आहे, मुतखड्यावाल्यांनी शनिवारी र शनिवारी पुष्य नक्षत्र पाहिजे, शनी पुष्य नक्षत्रावर. त्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, काळ्या घोड्याची नाल तुम्ही आणायची आहे. बघा आता वस्त मिळणं सुद्धा अवघड आहे, म्हणून काय करायची, काळ्या घोड्याच्या नालाचा एक अंगुठी करायची आहे. ती अंगुठी शनिवारी पुष्य नक्षत्रावर बनवायची आहे. शनी पुष्य नक्षत्रावर, शनिवारी पुष्य नक्षत्रावर तुम्हाला अंगुठी बनवायची आहे आणि अंगुठी बनवून तिचे तिचा अभिषेक करायचा, तिच्यावर गंगाजल पाणी दूध पाणी घालून दुधाचा अभिषेक पाण्याचा अभिषेक करून आणि तिच्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहून धूप दीप दाखवून तुम्ही करंगळीच्या शेजारच्या बोटामध्ये जर धारण केली तर तुम्हाला मी सांगतो तुम्हाला सांगतो की तुम्हाला मरेपर्यंत मुतखडा होणार नाही, ही माझी गॅरंटी. तुम्हाला मरेपर्यंत मुतखडा होणार नाही. मुतखडाच न होऊन द्यायचा असेल तर शनिवारी शनी पुष्य नक्षत्रावर तुम्ही काय करायचं आहे, काळ्या घोड्याच्या नालाची अंगुठी बनवून घाला. बघा आता महाराज इकडे पुण्यात राहायला एवढ्या गर्दीत तर तिकडे जंगलात. मामा मामाने कमेंट केलेली आहे, मामा ह्या जंगलात आलोय. बघा जंगलात रेंज नाही, फिंज नाही, काय नाही. बघा लाईव्ह दाखवतोय. आता बघा हे असं धुकं बसलेलं आहे, याच्यामध्ये पाऊस चालू आहे, बुर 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 वरून पाऊस चालू आहे. तर बघा हे असं पाऊस चालू आहे. बघा कमेंट करा, काय आपल्या चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल चॅनलवरून तुम्हाला जंगलामधील वनस्पतींची ओळख, आयुर्वेदिक औषधी उपाय, तांत्रिक उपाय अशी माहिती मिळत राहील. तर बघा आज व्हिडिओ याच्यासाठी बनवला की लोक म्हणतात तुमचा नंबरच लागत नाही किंवा फोन लागत नाही, फोन बंद का येतोय. तर इथं अशी एक प्रोसिजर आहे का इथं इतकं धुक्का आणि पाऊस आहे, इथं कुठली नेटवर्क नाही, कुठली बस नाही, कुठली गाडी येत नाही. अतिदुर्गम भागामध्ये असणारं हे गाव आहे. मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर असा हा माझा पत्ता आहे. बघा बघा तर कमेंट करा, काही विचारायचे असेल प्रश्न तर विचारू शकता. आपण पाच दहा मिनिटं लाईव्ह चालू करणार आहे. कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. बघा एकदम जबरदस्त असा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. बघा इथं हे खूप धुक्का आणि पाऊस चालू आहे, तरी ह्या पावसामध्ये मी इथं नेटवर्कमध्ये उभा आहे. बघा तर अशा प्रकारे हाय हाय, नमस्कार मित्रांनो. बघा, आमचा परिसर हा खूप धुक्याने आणि पावसाने भरलेला असतोय. तर बघा, आपलं हे आज आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिलंच लाईव्ह आहे. बघा, लाईव्ह मध्ये मी तुम्हाला अजून एक दुसरा एक उपाय सांगतोय, तो म्हणजे आपल्याला शिरसाचं झाड सर्वांना माहिती आहे. काही ठिकाणी श्रीस म्हणतात, काही ठिकाणी शिरस म्हणतात. तर श्रीश किंवा आमच्या भागामध्ये त्याला शिरस म्हणतात, काही ठिकाणी श्रीश म्हणतात. तर असं श्रीस नावाच्या वृक्षाचं काय करायचंय, रवी पुष्य नक्षत्रावर. आता आपल्याला सर्वांना माहित आहे, वनस्पती जर काढायची असली तर रविवार पाहिजे, पुष्य नक्षत्र पाहिजे किंवा ग्रहण काळ पाहिजे. रवी पुष्य नक्षत्रावर आहे का नाही, एकदम जबरदस्त असे रिझल्ट मिळतात. तर रवी पुष्य नक्षत्रावर तुम्ही काय करायचं आहे, शिरसाची मुळी काढायची आहे. जड, बघा जडी जड म्हणतात हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये त्याला मूळ म्हणतात. तर रविवारी शिरस वनस्पतीचं मूळ काढा, मूळ काढून त्याचे किल तयार करा, म्हणजे खुट्टी तयार करा, किल तयार करा. त्याच दिवशी पांढरीच्या झाडाची मुळी काढा, त्याची किल तयार करा. मग पांढरीच्या झाडाच्या मुळी काढून त्याची किल तयार करा आणि शिरसाची मुळी काढून त्याची किल तयार करा. अशी रविवारी रविवारी पुष्य नक्षत्रावर अशी ज्यावेळेस किल तयार कराल, दोन्ही किल एकत्र बांधायचे आहे ती. आणि तुम्हाला वाटत असेल माझ्या घरामध्ये काही दोष आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे किंवा काही नकारात्मक ऊर्जा आहे, ती निघून जाण्यासाठी घराच्या मधोमध एक खड्डा घ्यायचा आणि त्या खड्ड्यामध्ये त्या दोन्ही वनस्पती गाडायच्या आहे ती. शिरसाच्या मुळीची कील आणि पांढरीच्या मुळीची कील एकत्र तुम्ही घराच्या मधोमध गाडली तर तुमच्या घरातलं सर्व निघून जाईल. महाराज, पांढरी काठी पाहिजे, मिळेल का? किंमत किती आहे? होय, पांढरीची काठी मिळेल तुम्हाला. बऱ्याच जणांची समस्या आहे, तर ह्या लाईव्ह मध्ये मी सांगत आहे, पांढरीची काठी आपल्याकडं सातशे रुपयाला एक सव्वा फुटाची काठी मिळत आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर बघा, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर आणि फोनपेचा नंबर दिलेला आहे, एकच नंबर आहे. तर त्या नंबरवर तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका व्हॉट्सअपला आणि पत्ता पाठवा. माझ्या व्हॉट्सअपला तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, पिनकोड असा पत्ता पाठवायचा आहे. आणि सव्वा फुटाची काठी सातशे रुपयाला मिळेल, तर सातशे रुपये पाठवायचे आहे, त्याची स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायची आहे आणि तुमचा पत्ता पाठवायचा आहे. तुम्हाला पांढरीची काठी मिळून जाईल. व्हॉट्सअप नंबर बघा व्हिडिओमध्ये पण दिलेला आहे दुसरा एक पंच्याण्णव एकोणतीसचा, आणि इथं याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी तो नंबर देत आहे. तर बघा, इकडं खूप असा आता पाऊस चालू आहे, तर पांढरीची काठी तुम्हाला अशी मिळेल किंवा तुम्ही इथं आले तरी तुम्हाला इथं मिळेल. बघा, आपला पत्ता तुम्हाला सांगितलेला आहे, मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
तर बघा आता जवळजवळ अठरा ते वीस लोक आपल्या चॅनलवर आहेत. तर बघा कोणाला काही प्रश्न विचारायचा तर विचारू शकता. बघा असे उपाय मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. बघा एखाद्याला जर शुगरचा शुगरचा प्रॉब्लेम आहे तर साखर कमी होण्यासाठी, मधुमेहासाठी तुम्हाला मी एक साधा सोपा उपाय सांगतो. त्याचे व्हिडिओ आपल्याला येतीलच, पण मग आता बोलता बोलता सांगतोय की बेडकीचा पाला, गुडमार नावाची वनस्पती, बेडकीचा पाला आणि लिंबाचा पाला. जय भीम, नमो बुद्ध, नमो संविधान, स्नेह जय भीम, जय भीम भाऊ. हो नंबर आहे आपला, नंबर व्हिडिओवर आहे दादा, आपला नंबर आहे व्हिडिओवरती. बघा पांढरीचे काटे सर्च करा, त्याच्यावरती आपले व्हिडिओ, आपल्या व्हिडिओवरती तुम्हाला दोन्ही नंबर मिळून जातील. तर बघा तुम्हाला महाराज इकडे या, अलीकडे भरपूर गर्दी नाही तरीही द्या की. चालेल, माझा नंबर देतो मी बघा, पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार त्र्याण्णव सत्तावन्न हा माझा नंबर आहे, नोट करून घ्या. बघा इतकं दुःख चालू आहे खूप, असं बघा खूप असं दुःख चालू आहे. आणि मी जंगलामध्ये उभा आहे, माझ्या गावापासनं तीन किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहे. गावाजवळ नाही आहे मी, तीन किलोमीटर अंतरावर आलोय. त्यावेळेस मला रेंज आलेली आहे, गावामध्ये आम्हाला रेंज नसते. तर हे बघा महाराज लय दुखत उजवे आणि घोटे, पैसे भरपूर घालवले. चालेल ठीक आहे, नवरात्रानंतर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, नवरात्रानंतर मी तुमच्यासाठी काही औषधी उपलब्ध करून देईल. मंत्रून द्याल का पांढरीची काठी? हो मंत्रून, एक आता इथे एका भावानी कमेंट केली की मंत्रून द्याल का पांढरीची काठी, तर होय महाराज, आपल्याला काठी विधिवत काढलेली जुन्या झाडाची काठी असणार आपल्याकडं. बघा आपल्याकडं जुन्या झाडाची काठी म्हणजे वीस वर्षाच्या पूर्वीच्या झाडाची काठी आम्ही अभयारण्यातून आणतो, त्या आपल्याकडे लावलेल्या नाही काय नाही. आम्ही अभयारण्यातून रविपुष्य नक्षत्रावर काढून आणतो आणि काढून आणल्याच्या नंतर तुम्हाला विधिवत सिद्ध करून देतो. आणि सिद्ध करायची पद्धत मी तुम्हाला सांगतो बघा, ज्याला सिद्ध करायचे आहे त्यांनी आपल्याला जर गुरुदीक्षा असेल तर गुरुमंत्राने सिद्ध होते, हनुमान चालिसेने सिद्ध होते आणि स्वामी समर्थ नावाच्या जपाने सिद्ध होते, अकरा अकरा माळाने सिद्ध होते किंवा अकरा किंवा एकवीस पाठ हनुमान चालिसेचे केले तरी सिद्ध होते.
महाराज टाच दुखते मामा, टाच दुखते, टाचावर औषध आहे ना आपल्याकडं, चालेल येऊन जा, भेटून जाईल तुम्हाला. कर्तुकीचे परिणाम जात आहेत, उपाय सांगा की हिंगोली जिल्ह्यातून. चालेल चालेल. बघा कर्तुकीचे करणी कवटालचे उपाय करण्यासाठी आमचे एक जे गुरुबंधू आहे ते मला, मी एक महाराज आहे, मला फक्त वनस्पतीची आणि तोडग्यांची माहिती आहे. मी का काही देवलुशी भगत वगैरे नाही, मला काय एवढं जास्त कळत नाही. पण माझे गुरुबंधू आहे ते वैद्य गुरु पाडेमामा, तर पाडेमामा अशी कामं करतात, तर त्यावेळेस मी त्यांना सांगेल. आपल्याकडे फक्त तुम्हाला औषधी वनस्पती आणि तांत्रिक वनस्पतीची माहिती मिळेल. ही माहिती तुम्ही स्वतः करायची आहे. काय करायचे आहे, तुम्ही स्वतः करायचे आहे आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः कराल त्यावेळेस तुम्हाला तो रिझल्ट शंभर टक्के येईल. बघा आता खूप मला थंडी वाजायला लागलेली आहे. हे बघा धुकं इतकं आहे की धुक्यामध्ये काहीच कळत नाही, असं वातावरण आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की मी किती अवघड अशा जंगलात राहणार. काळे हळद आहे का? नाही भाऊ, काळे हळद आपल्याकडे मिळणार नाही, आपल्याकडे काळे हळद नाही मिळत. बरोबर. पांढरा पळस आहे का? हो, पांढरा पळस आहे. आमचे वैद्य गुरु पाडेमामा यांच्याकडे तुम्हाला पांढरा पळस मिळेल. तर मी त्यांचा नंबर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. पांढरा पळस आपल्याकडे नाही, पण मी दुसऱ्याकडून तुम्हाला भेटून मिळून देईल. आणि असेच आपले अनेक माहितीचे व्हिडिओ येत राहतील. बघा, तर चला तुम्हाला थोडं बॅक कॅमेऱ्यानं धुकं दाखवतोय मी. हे बघा, हे बघा, असं हे जंगल आणि असं हे धुकं आहे. बघा अशा ह्या भागामध्ये आम्ही राहतोय. काय करायचं सांगा बरं, कसा नेटवर्क राहील, कशी रेंज राहील. चला आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला महाराज, पांढरा पळस असला तर कळवा. पांढरा पळस होय भेटे, कळू कळू, ठीक आहे ठीक आहे, कळवू तुम्हाला. हे बघा तुम्हाला हे सगळं बाहेरचं दुःख दाखवतोय, वातावरण दाखवतोय. बघा इथं आता गावामध्ये रेंज नाही, त्याच्यामुळे मला इकडे यावं लागतंय. हे बघा पूर्ण दुःख आहे, काही दिसत नाही, रस्त्याने पुढे चालायला सुद्धा दिसत नाही. असा परिसर आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. बघा बघा लाईव्ह दाखवतोय. चला आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
कुणाला जर वाटत असेल आपल्या घरावर काही, हॅलो नमस्कार, कुणाला जर वाटत असेल आपल्या घरावर काही करणी कवटल वगैरे झालेला आहे तर तुम्ही काय करायचं आहे, काळ्या घोड्याची नाल आणायची आहे आणि दरवाजाच्या वरती लटकवायचं आहे. तुमच्या घरावर जी प-, कुठली बाहेर बाधा असेल ती निघून जाईल, किंवा पांढरीची काठी लावू शकता. चला, पाऊस यायला लागलेला आहे आता, पाऊस येऊ लागलाय आता. आता लाईव्ह मी संपवत आहे. चला, असं कधी कधी लाईव्ह येऊन तुम्हाला मी काही जंगलांचे सीन, काही असे बाहेरचे सीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता इथं पाऊस चालू आहे बघा, बुरबुर बुरबुर असं बारीक बारीक काय चालू आहे, पाऊस चालू आहे, धुक्क बसलेले. तर असं हे खतरनाक वातावरण आहे आपल्याकडं. मुलगा शिकला आहे, नेट शिक्षण घेत आहे, पास होण्यासाठी उपाय. तर पास होण्यासाठी उपाय दादा, हे पहा, कष्ट हे महत्वाचे आहे, ते मेहनत, कारण कष्टाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. कष्ट करावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि त्याला यश येण्यासाठी आपला चॅनलवरती एक व्हिडिओ आहे बघा, पान लाल एरंडाचा. लाल एरंडाची मुळी धनिष्ठा नक्षत्रावर काढायची आहे. आमंत्रण देऊन लाल मुळी धनिष्ठा नक्षत्रावर काढून आणा, तिची पूजा विधी करा आणि ती मुळी ताबीजमध्ये किंवा सतत आपल्या, आपल्या त्याच्याजवळ ती धारण करायला द्या, सतत जवळ ठेवा आणि तिची पूजा पाठ करायचा आहे आणि जवळ ठेवायची आहे. लाल एरंडाच्या जडनं तुम्ही कुठल्याही परीक्षेमध्ये पास होणार असा हा अनुभव सिद्ध उपाय आहे. पांढरी काठीचे पैसे बेतले का? हॅलो, पांढरी काठीचे पैसे बेतले का? बेतले का म्हणजे काही कळून नाही राहिलं मला हे. भेटले का? रोप रोप आता सध्या नाही आपल्याकडं उपलब्ध. तर रोप तुम्हाला आपल्याकडनं मे महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये भेटतील. कारण अशा जंगलामध्ये बघा असं धुकं आणि पाऊस आहे, तर अशा जंगलामध्ये आता जाणं शक्य नाहीये. अं, जंगलामध्ये अं, खूप असं गवत, झाडं, वेली वाढलेली आहे, ती जंगलामध्ये आता जाणं शक्य नाहीये. तर मे महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्यावेळेस तुम्हाला रोपं भेटतील. लाल एरंड आहे महाराज. हो, लाल एरंड तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तो विधिवत काढून त्याची पूजा करून आणि तुम्ही घेऊ शकता. हो, बघा आजच्या लाईव्ह मध्ये मी बरंच काही सांगितलेलं आहे.
पांढरा पळस आहे का महाराज? पांढरा पळस असल्यावर मी तुम्हाला कळवतो. बघा आता खूप अंधार पडायला आलेला आहे. आता घरी जाणार आहे मी, तरी लाईव्ह आपण आता इथं बंद करू. बरं जाऊ दे, अजून वीस मिनिटं. चला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू हा सुपंथ. नाही महाराज मला पाहिजे. रेंज नाही ना, रेंज नसल्यामुळं कट होत आहे लाईव्ह, मध्ये मध्ये कट होत आहे. काळे टाकळे आहे का? हो आहे आहे, काळे टाकळे आहे, भेटेल तुम्हाला. काळे टाकळे आहे. पाऊस खूप येऊ राहिलेला आहे आणि आता थंडी वाजायला लागलेली आहे. बघा इथं खूप अशा आता वनस्पती दाखवायला नाही तुम्हाला, नाही तर इथं वनस्पती दाखवली असती. पांढरा पळस पाहिजे. ठीक आहे, माझे वैद्यगुरु पाळे मामा त्यांचा मी तुम्हाला नंबर देतो, त्यांच्याशी संपर्क करा, तुम्ही त्यांच्याकडून पांढरा पळस घेऊ शकता. तर लाईव्ह कट झाल्यानंतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर देतो. चालेल, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पाऊस आलेला आहे, थांबू, उद्या भेटू. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.